त्यांच्या भेटलेली आहे नाही मतभेद असतात मनभेद नाही आहे कारण शेवटी ते अपक्ष लढले आहेत पक्षाविरुद्ध लढले आहेत तर शेवटी त्यांचाही एक मोठा सन्मान आहे तर मी माननीय आमदार पाटील साहेब यांनी यांना विनंती केली आहे पक्षाकडनं आणि पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे विकसित भारताच्या संकल्पाला मोदीजीला साथ द्यावी अशी विनंती मी त्यांना केली आणि त्यांनी माझी विनंती मान्य केली मुक्ताईनगर मतदारसंघातनं प्रचंड मोठी लीड चंद्रकांत पाटीलजी आम्हाला देतील आणि मला त्यांच्या त्यांनी ज्या पद्धतीने भावना व्यक्त केल्या मोदीजींच्या विकसित भारताला आणि महाराष्ट्र सरकारमध्ये ते जबाबदार पदाधिकारी आहे आणि त्यांनी सांगितलं की देशाचे पंतप्रधान मोदीजी होण्याकरता माझं पूर्ण समर्थन आहे त्यांचे संपूर्ण टीम कार्यकर्ते ते कार्यकर्ते पक्षाला मदत करतील महायुतीला मदत करतील एकनाथजी देवेंद्रजी अजितदादा सरकारमध्ये ते जबाबदार आमदार आहेत सत्तांतरामध्ये त्यांनी मोठं काम केलं आहे आणि या भागातला विकासातही त्याचा ते मोठा हातभार आहे तर मला असं वाटतं की जनता ही आ, प्रचंड ताकदीने मोदींच्या पाठीशी उभी राहील मी माननीय आमदार चंद्रकांत पाटीलजी चंद्रका पाटीलजी यांचं मनापासून आभार मानतो त्यांनी आम्हाला समर्थन दिलं पक्षाला समर्थन दिलं आणि पक्षाकरता काम करण्यास त्यांनी ठरवलं त्यांच्या सहकार्याने आम्ही हा मतदारसंघ चांगल्या मतांनी जिंकू मागच्यापेक्षा जास्त मतं आम्हाला या मतदारसंघात मिळतील असा मला विश्वास आहे